हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काय ऐकायला आला? मोठा भाऊ दूर दूर जाणार आहे म्हणे. अध्यात नाही मध्यात नाही, आम्ही झालो आमचा देश झाला असं बघणार, असं आपले मोठे भाऊ, जगाचे मोठे भाऊ trump साहेब बोलतात. ते म्हणतात U S isolation. असं झालं की काय होईल? भारताला ऑपॉर्च्युनिटीज मिळतील का? हे भारताला अपायकारी होईल? ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया म्हणून चालू केलं. आता आत्तापर्यंत america कसं होतं बघा. जगाला एक मोठा भाऊ, जगावर रूल करणारा, जगाचा पोलीस सारखा होता. आणि आत्ता ते म्हणतात आम्ही आयझोलिस्ट होतो. आणि america बाहेर गेलं, लांब लांब राहिलं, स्वतःचा स्वतः बघणार आम्ही म्हणतात. असं झालं की मग कोण चायना टेक ओव्हर करणार का रशियाचे पुटीन येणार? हे पण कळेनासं झालेलं आहे. आणि भारताला ह्यातनं काय होणार? आत्तापर्यंत काय चाललं होतं? सगळं काही अमेरिकेचं सगळीकडे चालू होतं. कोणाची भांडणं होऊ देत, मोठ्या भावाचं हे ना america तिथे जात होतं. आज म्हणतात आम्ही isolation होणार, म्हणजे ते आयझोलेट झाले की हां, आतापर्यंत सगळे जगाचं पॉवर गेम अमेरिकेच्या हातात होतं. आता america बाहेर गेला की सगळं बदल होणार आहे का? आणि isolation म्हणजे काय? मी कशातही नाही, मी माझं मी बघणार, ही नीती आहे. हे नॉन इन्व्हर्टिझम पण म्हणतात ह्याला. आता पहिले भा महायुद्धाच्या वेळी तेव्हा america कशातही नव्हतं, आपल्याला माहीत आहे. आणि दुसरे महायुद्धानंतर जॉर्ज वॉशिंग्टन काय म्हणाले? ते म्हणाले आम्ही अमेरिकाचे हितशक्तीसाठी आम्ही बाहेर आहोत. लीग ऑफ नेशन्समध्ये पण बरीच वर्ष america नव्हतं, पण नंतर सुपर पॉवर म्हणून दुसरे वर्ल्ड वॉर नंतर आलं. आणि जगातल्या सगळ्या संस्था, आता I am F असू देत, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असू देत, हे सगळं येतं पुढे आला, सगळेवर त्यांचा कमांड आला. मोठा भाऊ आहे शेवटी america. हां, आर्थिक शक्ती आहे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे मिलिटरी शक्ती आहे. त्यामुळे कोरियन वार असो, अफगाणिस्तानमधला सगळीकडे america आपलं नाक खुपसत होतं. वर्ल्ड पोलीस झालेलं होतं america. आणि आज america मी बाहेर पडतो म्हणतो. आतापर्यंत आपण सगळे सगळे जगातली राज्य काही ना काहीतरी अमेरिकेवर अवलंबून होते. पण आज america म्हणते आता आम्हाला आणि तुम्हाला कुठला संबंध नाही. आतापर्यंत america बघा जागतिक फंडिंग करत होतं आणि जगाला मदत करत होतं. तर आता अमेरिकन हेल्प पण ते बंद केलेली आहे, मिलिटरी हेल्प पण बंद केलेली आहे. असं झालं की जग अस्थिर होणार का असं पण मध्ये वाटते. वर्ल्ड बँक असो, I am F असो, सगळीकडे अमेरिकेचं वर्चस्व होतं. हे वर्चस्वामुळे स्टेबिलिटी पण होती थोडीफार आणि मदत तरी भरपूर मदत मिळत होती जगाच्या ग्लोबल कम्युनिटीला. आता काय होणार का अंत्य होणार ग्लोबल कम्युनिटीचं? असं झालं की नॉर्थ कोरिया काय करेल, अफगाणिस्तान काय करेल का? म्हणजे अमेरिकेनं आपलं वर्चस्व काढून घेतलं की कोणी विचारणारं नाही, कोणी बोलणारं नाही असं होईल. विश्व समुदायाचं काय होईल, लिबरल ह्युमॅनिझमचं काय होईल, ट्रेड वार म्हणा, हे सगळं काय होईल, डेमोक्रसी, फ्रीडम. हे बघा, america आपलं वर्चस्व गाजवत होतं तरी अमेरिकेकडे खूप चांगले गुण पण होते. जगाला मदत करायला तर तयार होतं, वर्ल्ड एड करत होतं, बरेच संस्थेतर्फे जगाला मदत करत होतं. फ्रीडमला, they believed in freedom, ते डेमोक्रसीवर पण खूप त्यांचा विश्वास होता. आता america सगळेपासून मी वेगळा, मला कशातही मी नाक घालणार नाही, मी बोलणार नाही, माझं मी झालं america first, आम्ही फक्त आपले देशाचं बघणार असं म्हटलं तर इंडियाला काही ॲडव्हान्टेजेस होणार आहेत ना का डिसएडव्हान्टेजेस होणार, ह्याच्याबद्दल पण आपल्याला थोडंफार विचार करायला पाहिजे. हे बघा, असं झालं तर चायना तर आम्हीच फर्स्ट म्हणून तयार असणारच आहे.
जगावर आत्ताच ऑलरेडी ते बरेच गोष्टीतनं हात घातलेला आहे, आपल्याला माहीत आहे. आता america असताना america मोठा भाऊ होता, त्यामुळे अमेरिकेची जरा नाही तरी सगळ्यांना थोडीफार काय म्हणू भीती होती. आता america बाहेर पडलं तर जगाचं काय होणार आणि मेनली इंडियाचं काय होणार? नो डाऊट काही गोष्टीत चांगलं पण होईल, पण काही गोष्टीत आम्ही अमेरिकेवर अवलंबून पण होतो, नाही म्हणता कामा नये. आपला मित्रत्वाचं नातं पण होतं, पण ह्याच्या पुढे america म्हणायला लागले आता आम्हाला आणि जगातले कुठल्या देशांना काहीही देणं घेणं नाही, आमचं आम्ही बघू, तुमचं तुम्ही बघू. आता फॉर एक्झाम्पल इवन एका घरात असं झालं तर चाल चांगलं होते का हो? कोणी म्हटलं कोणी नाही, तिथे कोणतरी एका मोठे माणसाची गरज असते का नाही सगळ्यांना मॅनेज करायला? तशी अमेरिकेची गरज होती, त्यामुळे america isolate झालं तर काय होणार ही जगाला काळजी आहे, फक्त इंडियाला नव्हे जगाला काळजी आहे. नो डाऊट चीना असेल किंवा इवन रशिया असेल, ते परत म्हणतील आम्ही परत U S S R United Soviet Republic असा मोठं साम्राज्य परत उभं करू. पूर्वी राजे महाराजे कसे एकमेकांवर युद्ध करायचे करायचे जागा जिंकायचा, असं काहीतरी परत चालू होईल का? का म्हणजे कोणाचं कंट्रोल नाही आहे कोणालाही त्याच्यावर, का म्हणजे छोटे देश काही करू शकणार नाहीयेत. आतापर्यंत america super power होतं, त्यामुळे त्यांची भीती होती सगळ्यांना, त्यांचा एक टाईपचा धाक होता जगावर. ट्रेड पॉलिसीतनं काय होणार? हां, आता आतापर्यंत कसं सगळ्यात अमेरिकेचा मोठा हात होता, तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असू देत, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असू देत, वर्ल्ड बँक असू देत, जगाला भरपूर मदत पण करत होते. अमेरिकेनं आपलं स्वतःला बाहेर काढून घेतलं तर आपलं काय होणार?
चांगलं होणार का वाईट होणार हे काळ आपल्याला सांगेल. आज आत्ता आपण काही भविष्य सांगू शकणार नाहीये का कुणाला टोक. भा भारत आपला विश्वगुरू म्हणून पुढे येईल, अमेरिकेचं स्थान भारत घेईल. भारताचं विसा मिळण्यासाठी लोक लाईन लावून थांबतील, असे दिवस पण येतील, सांगता येत नाही. नाहीतरी आपण विश्वगुरू आहोत म्हणतोच, विश्वगुरू बनू पण आपण. आपण अमेरिकेची जागा आपण घेऊ, आपण मोठा भाऊ होऊ. आपल्या इंडियाचा विसा आपल्याला मिळू देत म्हणून जगातले सगळे लोक लाईनीत थांबतील, असं सुद्धा घडेल. असं घडलं तर खूप सुंदर आहे, अभिमान आहे आपल्याला, आपण सगळे आनंदी होऊ. त्यामुळे असं घडलं तरी मग आपण म्हणू thank you Trump साहेब, एवढं सगळं घोळ घातलात, बरं झालं. अच्छा, have a good day.